नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता सकाळचे 5:45 वाजलेले आहेत आणि आमच्या बाजूला, घराच्या बाजूला असलेली नंदिनी नदीला भरपूर असा पूर आलेला होता, पण सकाळी पाणी कमी झालेलं. छान असा पाण्याचा खळखळणारा आवाज आणि त्यासोबत काम करायला ना फारच मजा येते. सकाळी ना लाईट न लावता आणि सगळीकडे शांतता असते, पक्ष्यांचा किलबिलाट असतो आणि या सगळ्या वातावरणात ना काम करण्याची एक काहीतरी वेगळीच मजा असते. त्यासोबतच छान चहा केला आणि मग आधी तर मी गॅलरीत जाऊन चहा प्यायची, पण पावसामुळे इतका गारवा निर्माण झालेला आहे वातावरणामध्ये की म्हणजे हिवाळ्यात जशी थंडी वाजते ना, अगदी तसंच इथलं वातावरण आहे, एकदम गार असं. फॅनची तर अजिबातच गरज नाही आहे, कारण की बाहेर म्हणजे वातावरणातला गारवा आणि वरून वरचे मजल्यांमधून जी हवा येते ना, त्यामुळे एवढा म्हणजे खाली टाईल्स इतक्या गार झालेल्या आहेत की असं वाटतंय का आपल्या हिवाळ्यातच आपण म्हणजे काम करत आहोत. हिवाळ्यात जसं तो सुस्तपणा येतो ना, अगदी तसंच फिलिंग आहे. नंतर पावसाळा म्हटला की आपल्या कपड्यांचा थोडा प्रॉब्लेम असतोच, कारण की कपडे वाळत नाही. मग मी पण ना रात्री म्हणजे दिवसभर तर होतेच या स्टँडवरती, पण रात्री ना फॅनखाली ठेवलेले छान असे वाळलेले. नंतर जे धोड होते तेही मला स्वच्छ करून जायचे होते आणि आता मी आपलं सोफ्याचं कवरही धुवून टाकणार होती की जेणेकरून त्यावरची ही धूळ निघून जाईल. उन्हाळा सुरू असताना फार गरम होतं आणि त्यावेळेस आपल्याला वाटत असतं कधी एकदाचा पाऊस सुरू होईल आणि हवेमध्ये गारवा सुरू म्हणजे निर्माण होणार. यावर्षी तर ना मेमध्ये जूनसारखा वादळी वाऱ्याचा पाऊस पडलेला, जूनमध्ये जुलै ऑगस्टसारखा झिमझिम असा पाऊस पडतो इथे. नाशिककडे छानच पाऊस आहे, इतर गावांमध्ये पाऊस नाही आहे, कारण की गोदावरी नदी इतर सगळ्या नद्या भरपूर अशा काठोकाठ भरून वाहत आहेत. बरं झालं इकडे खूप पाऊस पडला, कारण की 2 वर्षापासून व्यवस्थित पाऊस नव्हता ना. यावर्षी नाशिकलाही पाण्याचा थोडा प्रॉब्लेम होतच होता. इतर दिवशी नाही, पण शनिवारी ना थोडा इश्यू असायचाच, कारण की ग्रुपमधले मेसेज मी सतत वाचत असायची ना, त्यावेळेस बऱ्याचदा बऱ्याच लोकांना म्हणजे टँकर मागवावे लागले बिल्डिंग्सवाल्यांना. तर यावर्षी भरपूर असा पाऊस पडतोय म्हणून छान वाटतंय सगळंच. पुणे येथेही खूप पाऊस पडतोय, कारण की आपण न्यूजमध्ये बघतो मुंबईला तर असतोच पाऊस, पण म्हणजे बऱ्याच शहरांमध्ये पाऊस चांगला आहे इतर वर्षांपेक्षा. नंतर डायनिंगचं ही जी बेडशीट्स मी टाकलेली होती ना डायनिंग टेबलवरती, तीही मला चेंज करून घ्यायची होती.
मला ही जी आता हातात आहे आकाशी कलरची, तर ती खूप आवडते पर्पल कलरपेक्षा. तर ती आता मी अंथरून म्हणजे टेबलवरती टाकून देणार होती. त्यामुळे ना थोडासा या डायनिंग टेबलच्या एरियामध्ये जास्त उजेड वाटायला लागतो. टेबलवरचीही मी धूळ पुसून घेतलेली. खूप सारी धूळ तर नव्हतीच, कारण की बेडशीट होती, त्यावरती प्लास्टिकचं कवर होतं, पण काचेला मी कोलिनने पुसून घेतलेलं. काचेची खालची जी डिझाईन आहे ना त्यामध्ये खूप धूळ आहे, ती दिसतही असेल तुम्हाला. पण हा काच उचलून बाजूला करणं माझ्या मेरी बस की बात नाही असं म्हटलं तरी चालेल, कारण की खूप जड आहे काच. धूळ दिसत होती, पण मग आता काय करणार. अशा बारीक डिझाईन्स जर आपण कुठल्याही फर्निचरला केल्या ना तर त्यामध्ये भरपूर अशी धूळ अडकत असते. दिसायला खूप सुंदर दिसतं हे सगळं, पण बऱ्यापैकी धूळ आपल्याला स्वच्छ करावी लागत असते. सकाळी सकाळी ना कामं खूप झटपट होतात आणि अशी स्वच्छतेची कामं करायला ना मला सकाळचा वेळ खूप छान वाटतो, कारण की सगळीकडे शांतता असते आणि एकाग्र चित्ताने आपल्याला म्हणजे आपण हे कामं करू शकतो, कारण की कोणीही मध्ये मध्ये करणारं नसतं. नाहीतर दुपारच्या वेळेत घरातले सगळेजण असतील ना तर त्यावेळेस थोडंसं हीच कामं करायला खूप उशीर लागतो आणि मग 12-1 नंतर तर आपल्यालाही थकवा जाणवायला लागतो, कारण की जर सकाळी लवकर उठलं तर मग दुपारी थोडा थकवा जाणवतोच. नंतर रात्री, मग रात्रीही मला स्वच्छतेची कामं करायला आवडतात. मी बऱ्याचदा तर ना कपाटं स्वच्छ करायची असायची ना तर रात्री ती कपाटं स्वच्छ करायला घ्यायची, म्हणजे सकाळपर्यंत ते सगळं नीट व्यवस्थित ऑर्गनाईज होऊन जायचं, की काही काम शिल्लक जरी असलं रात्री तर ते सकाळी उठून झटपट मी करून घ्यायची. म्हणून मग एकतर रात्रीची वेळ किंवा सकाळची वेळ मला खूप जास्त आवडते. चेअरचेही मी कवर चेंज करून घेतले, कारण की ते ब्लॅकवरती ना बरीच धूळ दिसत होती मला. आणि आता परत म्हणजे बुलढाण्याला गेल्यानंतर कधी येणं होतं ते माहिती नाही, कारण की दिवाळीमध्येच येणं होईल, कारण आता क्लासेस शाळा सुरू होतील आणि मग त्यानंतर ना मिस्टर येत असतात माझे, कारण की त्यांना कामानिमित्त मुंबईला किंवा नाशिकला यावंच लागतं. पण मग मी नाही येत, कारण की मलाही सगळी लिंक तुटल्यासारखं होतं. यावेळेस क्लासेसला बऱ्यापैकी सुट्ट्या मिळालेल्या 10 दिवसाच्या, आणि उन्नतीचेही 27पासून सुरू होत आहेत क्लासेस, आणि शाळाही उशिरा सुरू होणार होत्या 23पासून, म्हणून मग आम्ही इकडे आलेलो आणि उन्नतीचंही टॉन्सिलचं ऑपरेशन करून घेतलेलं. बऱ्याच कमेंट्स आल्या मला की उन्नती कशी आहे. उन्नती आता छान आहे, मस्त आहे. 3-4 दिवस बऱ्यापैकी त्रास झालेला, त्यानंतर म्हणजे तिला आता चांगलं वाटतंय. नंतर हा काउच आहे डायनिंग टेबलचा, यालाही बारीक अशी ही डिझाईन आहे मागे बॅक साईडला.
दिसायला फारच सुंदर असं दिसतं, पण धूळ खूप बसते. मग काही छान दिसण्यासाठी तेवढं तर आपल्याला कष्ट घ्यावेच लागतील, म्हणून मग मी ही धूळ दरवेळेस अशी स्वच्छ करून घेत असते. या सगळ्या कामांचा मला कंटाळा येत नाही का असं मला बऱ्याचदा कमेंट्स थ्रू बरेच जण विचारत असतात, पण नाही येत मला या कामाचा कंटाळा, कारण की यात ना मला एक वेगळाच आनंद मिळत असतो. आणि जसं शारीरिक आरोग्य जपणं महत्त्वाचं असतं ना, तसंच खूप जास्त प्रमाणात मानसिक आरोग्यही जपणं खूप गरजेचं आहे. कारण ना काय होतं, आपण बिझी नसलो तर आपण एक्स्ट्राचे काहीतरी जास्तीचे विचार करत असतो आणि त्यामुळे ना आपल्याला सगळ्या गोष्टींचा आपण त्रास करून घेतो. प्रत्येकजण नसतं तसं नेचरने. आणि म्हणजे बिझी असणं मला खूप महत्त्वाचं वाटतं आणि आपल्याकडे काम असणं हेही त्याहून जास्त महत्त्वाचं वाटतं. आपण बरेच जण ना डस्टबिन बॅगसाठी या बॅग्सचा वापर करत असतो, ब्लॅक डस्टबिन बॅग किंवा ग्रीन. तर ग्रीनचा ना म्हणजे ऑक्सो बायोडिग्रेडेबल गार्बेज बॅग आपण वापरायला पाहिजे, कारण ना ह्या ऑक्सिजन आणि सूर्याच्या प्रकाशात जर आल्या ना तर या छोटे छोटे तुकडे होऊन म्हणजे कचऱ्यात मिक्स होऊन जातात, म्हणजे यांचं विघटन होऊन जातं. पण ब्लॅक ज्या या बॅग्स आहेत ना तर या जशाच्या तशाच राहतात, म्हणून ना ग्रीन बॅगचा आपण उपयोग केला पाहिजे. मलाही माहिती नव्हतं, मैत्रिणीने जेव्हा आम्ही सोबत किराणा घेतलेला ना त्यावेळेस तिने मला सांगितलेलं आणि मला छान वाटलेलं, तर मीही ते तुमच्यासोबत म्हणजे शेअर करत आहे. तर तुम्ही वापरत असाल तर नक्कीच ग्रीन बॅगचा वापर करा. दोघांमधल्या किमतीचा फरक बघाल तर ग्रीन बॅग्स ह्या ब्लॅक बॅग्सपेक्षा कमी किंमत आहेत आणि जास्त प्रमाणात येतात म्हणजे त्या, आणि पर्यावरणासाठी चांगल्या आहेत. मी ना एक छोटीशी ऑनलाईन खरेदी केलेली आहे चॉपिंग बोर्डची. मस्तच आहे, लिंबाचा लाकडाचा आहे, त्याचा आकारही छान आहे आणि भरपूर मोठा आहे. आपण पोळ्याही लाटू शकतो, म्हणजे अगदी पुरणपोळी मोठी अशी लाटू शकतो एवढ्या साईजचा आहे तो. आणि म्हणजे खूप जडही नाही आहे, खूप लाईटही नाही आहे, अगदी छान मटेरियल आहे आणि अखंड आहे. तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर मी नक्कीच त्याची लिंक देईल. नंतर ना आता मला युटिलिटी एरिया स्वच्छ करायचा होता. वॉशिंग मशीनना आपण दर महिन्याला म्हणजे डीप क्लिनिंग त्याची ॲटोमॅटिकली ह्या पावडर टाकल्या ना तर होऊन जाते की वॉशिंग मशीनमधून बघा वास येतो बऱ्याचदा, तर तो वास निघून जात असतो. तर ही LGची आहे, ही ना ते जे मशीन दुरुस्त करणारे एजंट असतात किंवा मशीन ज्यावेळेस लावायला येतात त्यांच्याकडून घेतलेली, पण नॉर्मली दुकानांवरतीही मिळते, ऑनलाईनही मिळते, ती जरा स्वस्त पडते. वॉशिंग मशीनसाठी ना लिक्विड पण मिळतं की ते ॲटोमॅटिकली पाण्यात टाकलं आपण कपडे धुताना तर मशीनमधली जी घाण जमा झालेली असते तर ती स्वच्छ होऊन जात असते. मी तुम्हाला IFBचंही दाखवलेलं होतं आणि यापूर्वीही इकडेही नाशिकच्या घरी दाखवलेलं होतं. हे आहे माझं डिशवॉशर. इकडून ट्रान्सफर होण्यापूर्वी ना 2 महिन्यापूर्वीच मी आधी घेतलेलं होतं. पण मला तुमच्यासोबत ना एक प्रामाणिकपणे त्याचा म्हणजे खरंच हे उपयोगी आहे का तर ते दाखवायचं होतं. पण नंतर ट्रान्सफर झाली आणि त्या सगळ्या गोंधळामध्ये मी हे सगळं तो व्हिडिओ बनवूच नाही शकली आणि मला म्हणजे तुमच्यासोबत प्रामाणिकपणे माझं मत मांडायचं होतं. हा डिशवॉशरचं म्हणाल तर यामध्ये म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे, ॲल्युमिनियमचे नंतर पितळी तांब्याचे भांडे चालत नाहीत, फक्त स्टीलचे आणि सिरॅमिकचे आणि काचेचे भांडे चालतात. भांडी कशी निघतात हे विचाराल तर अगदी स्वच्छ चकाचक अशी निघतात, जशी काही दुकानातूनच आता विकत आणलेली आहेत. माझी तरी भांडी तशी चमकत होते. चहाच्या चाळण्या, कप, ज्या भांड्यांना आपण म्हणजे घासून ज्यांचे डाग आपण काढू शकत नाही ना, त्या भांड्यांचे डाग अतिशय असे स्वच्छ निघून गेलेले. यामध्ये ना वरच्या भागामध्ये कप, ग्लास, नंतर आपले चमचे, चमच्यांसाठी सेपरेट बॉक्स पण आहे आणि इकडे म्हणजे आपल्याला टांगता येतात अशा पद्धतीचं पण राईट साईडला असतं. इकडे प्लेट्ससाठी जागा आहे. चायना प्लेट्स असतात ना, त्यांचा यासाठी ना खूप उपयोग होतो डिशवॉशरसाठी. आपले जे मोठे मोठे ताटं असतात ना, जनरली महाराष्ट्रीयन घरामध्ये जेही असतात ते ताटं यात बसत नाही. म्हणजे याची जी उंची आहे ना वरतीपर्यंतची, तर याला ना मीडियम साईजच्या प्लेट्स लागतात. कारण मोठी ताटं या जो भाग आहे ताटं टाकण्याचा ट्रॉलीसारखा, तर त्यामध्ये ना चायना प्लेट्स म्हणजे अतिशय छान बसतात. कारण त्यांचं पाणी जे असतं ना ते अगदी सरळ खाली सगळं पडून जातं आणि भांडे असे कोरडे छान गरम गरम बाहेर निघतात. नंतर हा बॉक्स आहे, इथे टॅबलेट किंवा आपण पावडर असते डिशवॉशरची ती टाकू शकतो. माझ्या भांड्यांना तर अगदी ना चमच्यामधला पाव चमचा इतकीच मला पावडर टाकावी लागायची, कारण की मी आधीच ते स्वच्छ करून त्यामध्ये टाकायची. कारण कुठलाही म्हणजे जे अन्नपदार्थांचे कण असतात ना ते जमा होतात, पण मग आपलीच वस्तू चांगली राहण्यासाठी यात अन्नपदार्थ जाणार नाहीत याची आपण काळजी घ्यायची असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना, तुमच्या घराला युटिलिटी एरिया जर किचनला लागून असेल ना तर ते हे तर एकदम भारीच आहे. कारण की किचनमधून भांडे उचलले आपण की डायरेक्टली तिकडे इझी पडतं. मला ना साईराज या आयडीवरून त्यावेळेस ना म्हणजे बऱ्याचदा कमेंट्स आली होती की तुम्ही डिशवॉशर घेऊन टाका भांड्यांसाठी. त्यांनीही घेतलेलं, त्यांनी बॉश हे सजेस्ट केलं होतं मला आणि त्यांनी मला जागाही सांगितली होती, देवाऱ्याच्याच बाजूला किचनमध्ये जागा आहे. तो विचार मीही केला होता, पण तिथून ना पाणी तर मशीनसाठी किचनच्या नळातून घेता आलं असतं, पण पाणी काढण्याला ना प्रॉब्लेम येत होता, कारण की ट्रॉली हे सगळं पॅक होत्या. मग त्यामुळे तो पाईप म्हणजे जे निघणारं पाणी होतं ते कुठे जाणार, म्हणून मग मी हा युटिलिटी एरियामध्ये ठेवलेलं. मी आधीच यामध्ये म्हणजे पिनसाठी स्विच करूनच ठेवलेलं होतं. नळ पण होता. फक्त एवढं असतं की किचनमधून इकडे भांडी आणावी लागतात. दुधाचं चहाचं भांडं आपण असं डायरेक्टली म्हणजे साय लागलेली आहे किंवा चहा पावडर आजूबाजूला चिपकलेली आहे असं नाही टाकू शकत, कारण की आपलंच मशीनची आपण काळजी घ्यायची असते. टाकलं तरी ती भांडी निघतात, पण काळजी म्हणून आपण ते सगळं स्वच्छ करायला हवं. हे करावं लागतं. लाईट बिलचं विचारणार तर 2 महिने मला, मी कधी दोनदा लावलेलं, कधी एकदा लावलेलं. तर मी काय करायची, सगळे छोटे भांडे मी लावून द्यायची आणि मोठे कुकर कढई ना हातानेच घासून घ्यायची. असं नाही म्हणता येणार की डिशवॉशर घेतलं म्हणजे की 100% भांडे आपण त्याच्यामध्येच म्हणजे प्रत्येक वेळेस टाकू, कारण की खूप मोठी भांडी जर घासायला टाकली ना तर जागा कमी पडत असते. म्हणून म्हणजे 75% भांडी आपली ॲडजस्ट होतात, 25% तरी आपल्याला हाताने घासावीच लागतात. लाईट बिल 2 महिने मी वापरलं ना तर 300 ते 400 रुपये जास्त आलेलं. पण ना सॉल्ट लागतं याला, आपलं रेग्युलरचं नाही, त्याचं सेपरेट असतं, दुकानांवर मिळतं. नंतर टॅबलेट यूज केली तर म्हणजे टॅबलेट ना बऱ्यापैकी महाग असते. जी पावडर असते ना, बॉशचीच पावडर यूज केलेली छान आहे, अगदी म्हणजे वर्षभर जाईल एक बॉक्स, एवढं मला काहीच पावडर लागत नव्हती. 2 महिन्यामध्ये मी ना अगदी 10 चमचे मला पावडर लागलेली असेल, आपलं पोहे खायचा स्पून असतो ना तेवढी. आणि फक्त रिन्स लिक्विड असतं त्याचं आणि सॉल्ट असतं, तर त्याचा खर्च महिन्याला 500 ते 600 700 रुपये तरी येत, म्हणजे रिन्स लिक्विड आणि सॉल्टचा 500 रुपये खर्च येतो. पावडर ही वर्षभर जाते, की म्हणजे कितीही भांडे घासा तरी पण संपत नाही ती पावडर, एवढी असते. आणि ज्यांना म्हणजे भांडी जमा करून मावशींची वाट बघायला आवडते तर त्यांच्यासाठी म्हणजे डिशवॉशर ऑप्शन नाही आहे, पण ज्यांना पेशन्स नाही आहे किंवा वर्किंग वुमन आहे, मावशींची वाटच बघू शकत नाही, तर त्यांच्यासाठी ना डिशवॉशर हा बेस्ट उपाय आहे.
आपण म्हणजे ना 100 मावशींकडूनही 100% भांडे घासून घेऊ नाही शकत, कारण की बरेच भांडे आपल्याला घासावी लागतात, त्या एका परफेक्ट वेळी येतात आणि तेवढी भांडी घासून निघून जातात. आणि ज्यांना मावशींच्या हाताची भांडी आवडत नाही ना, तर त्यांच्यासाठी पण हा बेस्ट उपाय, कारण की ते लोक घरी घासतात. मग 50% जरी भांडी यात घासली गेली आणि ती चकाचक निघाली ना, तर तेही एकदम उपयुक्त आहे. नंतर ना मी वॉशिंग मशीनचंही ती रबर गास्केट आहे ना, ती क्लीन करून घेतलेली, कारण की तीही आठवड्यात दोनदा तरी आपण म्हणजे क्लीन करायलाच हवी. तसं तर एका दिवसाआड करायची असते, कारण की जोही कपड्यांचा मळ असतो ना, तो त्या थ्रू बाहेर निघत असतो, म्हणजे वेस्टेज वॉटर जात असतं. तर तिथे ना म्हणजे तो एक गाळ तयार जमा होतो आणि त्यामुळे ना ती पूर्ण अशी बुरशी लागलेल्यासारखी होते. बऱ्याच जणांना अनुभव असेलच आणि वॉशिंग मशीनचा वास येतो. तर ना त्यासाठी रबर गास्केट ही क्लीन करायलाच हवी. बऱ्याचदा ना आपण ह्या सगळ्या सुखसोयींच्या वस्तू घेतो, पण यांना तितकं क्लीन ठेवणं, नंतर त्यांची काळजी घेणं हे पण खूप गरजेचं आहे. डिशवॉशरना मी माझ्या यूट्यूबच्या पेमेंटमधून घेतलेलं होतं, कारण की मिस्टर म्हणायचे की नको घेऊ, म्हणजे भांडी निघतात नाही निघत, आपल्याला माहिती नाही आहे. पण माझाही हट्ट होता, कारण की मलाही बऱ्याचदा मावशींच्या हाताची भांडी आवडत नाही आणि वेळ पण आपला ना, माझी पण खूप भांडी निघतात मग ना, तर निम्मे भांडे जरी त्यात घासले गेले, मग निम्मे मी हाताने सहज घासू शकते, म्हणून याच हेतूने मी घेतलेलं होतं. पण ट्रान्सफर झाली, मी नेलं नाही, कारण ट्रान्सफरमध्ये ना खूप इलेक्ट्रॉनिक्स वस्तू म्हणजे सगळ्याच वस्तू खराब होत असतात. लवकरच इकडे येणार, मग त्याचा वापर होईलच. मी विचारलेलंही होतं की बंद असलं तर खराब होईल का, पण ते नाही म्हटलेलं आहे, कारण की मी सगळं स्वच्छ करून कोरडं करून गेलेली होती. तर आता तुमच्यासोबत मी हे सगळं प्रामाणिकपणे म्हणजे मांडलेलं आहे की खरं घ्यावं की नाही घ्यावं. तुम्ही घेण्याचा विचार करत असाल तर किचनमध्ये जर जागा ॲडजस्ट होत असेल ना, तर तो खूप बेस्ट उपाय आहे, कारण की तिथल्या तिथे ती भांडी ठेवली जातात आणि आपल्यालाही म्हणजे भांडी धुतल्यानंतर काढून आणायचा कंटाळा येत नाही, कारण की हा मनुष्याचा स्वभाव आहे, त्याला कितीही सुखसुविधा असू द्या, थोडंफार कंटाळा तर करतोच, कारण की इकडून तिकडं भांडी न्या, तिकडून परत इकडं आणा. तर युटिलिटी एरिया आता बऱ्यापैकी फ्लॅट्सला असतो शेजारी, आणि बंगला असेल तर विचारायलाच नको, कारण की तिथे भरपूर जागा असते. नंतर ना मी बेडरूममध्ये आली. आता ना बेडरूम आवरून घ्यायचा होता. तिथे म्हणजे झोपेतून उठल्यानंतर ना उन्नती झोपलेली होती, मग त्यामुळे ना बेड मी आवरलेला नव्हता. बेड वगैरे आवरलेला, त्यानंतर त्या कपाटात एवढी धूळ झालेली आहे की विचारायलाच नको. नंतर ना किचन ओटा आवरायला घेतला, भांडी थोडीशीच जमा होती, रात्रीची रात्री घासलेली होती. डिशवॉशरचा मी यावेळेस उपयोग नाही केला, कारण की ते परत मी त्याचं ना थोडं मी त्याला बाजूला केलं होतं की वरच्यांनी जरी युटिलिटी धुतली किंवा खिडक्या धुतल्या तर त्यावरती ते पाणी येणार नाही, कारण की आपण राहत नाही तर लक्षही ठेवलं जात नाही. मग भांडी हातानेच घासली, कारण की भांडी म्हणजे खूप जास्त नाही आहेत म्हणून ना मग त्याच कढईत तोच कुकर वापरायचा, तेच ग्लास वापरायचे, त्याच कब्बशा वापरायच्या, लगेच धुवून घ्यायचं. हे विचार केला ना, आता इथे फक्त बघा एकच चाळणी आहे चहाची, त्या एका चाळणीवरतीही भागतंय आणि माझ्याकडे तिथे 3 चाळण्या आहेत, त्याही अपूर्ण पडतात. या कपाटाची अवस्था अशी झालेली आहे. आता ते पुसावं लागेल, स्वच्छ करावं लागेल. आता आपण परत भेटूया नवीन अशा छानशा व्हिडिओसोबत. चला बाय बाय.